ठरलं तर मग या मालिकेच्या सव्वीस जानेवारीच्या भागामध्ये अश्विन खूप चिडलाय आणि तो आता प्रियाचं काहीच ऐकून घ्यायला तयार नाहीये. रागारागा तो तिकडून निघून गेलाय आणि त्यानंतर मग पूर्णाजी सांगायला लागते, काय आपल्या नवऱ्याला आता पूर्णपणे जेवणाच्या ताटावरून उठवलंस ना? अगं कोणती बायको असं करते? स्वतःच्याच नवऱ्याला जेवणाच्या ताटावरून उठवायला लाज नाही का वाटत तुला? तन्वी, तुझ्यासारखी नीच पोरगी नाही मी बघितली. असं म्हटल्यावरती सायली सांगते, नाही, या सगळ्यामध्ये हिला आता माफी मिळणारच नाहीये. यावरती मग पूर्णाजी सांगायला लागते, आपल्या जन्मदात्यांचा स्वभाव तर नाही घेतलास, मधुभाऊंचे संस्कार पण नाही घेतलेस, पण दुसऱ्यांना त्रास देण्याची वृत्ती मात्र घेतलेली आहेस. यावरती अस्मिता सांगायला लागते, खरं तर मला सगळेजण सांगतायत की आनंदी राहा, आनंदी राहा, पण कशी मी आनंदी राहू? म्हणजे आता ही तन्वी तन्वी ज्या घरामध्ये असेल त्या घरामध्ये कोणीच आनंदी राहू शकत नाहीये. सगळेच जण आता या सगळ्यामध्ये उदासच राहणार आहेत. तन्वी तन्वी कधीही सुधारणार नाही असं म्हणत आता इकडे सगळेच जण प्रियावरती चांगले चिडलेले आहेत. आणि त्यावरती सायली सांगायला लागते, यापुढे तुला या घरामधून कुठेही सपोर्ट करणार नाहीये आणि तुझ्यासाठी खूप मोठी शिक्षासुद्धा असणार आहे. आणि ती शिक्षा म्हणजे आता तू सगळ्यांचं जेवण हे करून घेतलंयस ना, तू सगळ्यांना जेवणाच्या ताटावरून त्या दिवशी उठवलंस ना, आणि त्याचमुळे तुझी शिक्षा ही असणार आहे की या घरामध्ये काहीही झालं ना तरीसुद्धा सगळे जोपर्यंत जेवत नाहीत तोपर्यंत तू अजिबात जेवायचं नाहीये. हा म्हणजे अगदी विमलताईसुद्धा जोपर्यंत जेवत नाहीयेत ना तोपर्यंत तू अजिबात जेवायचं नाही. यावरती प्रिया थोडीशी गडबडते आणि काय हे काय, तू तुझी मनमानी चालवू नको, मी कुणाचंच काही ऐकणार नाहीये असं म्हणायला लागते. त्यावरती पूर्णाजी म्हणते, बरोबर बोलते सायली, जे काही तू कारस्थान केलंयस ना त्यानंतर तुला ही शिक्षा पुरेशी आहे, ही शिक्षा तुला भेटली पाहिजे. आणि जर का माझ्यासोबत वाद घालण्याचा प्रयत्न केलास ना तर मात्र तुला इथे सुटका नाहीये. तुला जी काही शिक्षा सायलीने दिलेली आहे ती शिक्षा भोगायची. सगळे जेवल्यानंतरच मग तुला जेवणासाठी मिळेल, नाहीतर त्याआधी जेवायचं असेल तर या घरातून चालतं व्हायचं. असं म्हणत पूर्णाजीने असा काही फतवा काढलाय आणि प्रियाला अशा पद्धतीने आता इकडे चांगलंच हे केलेलं आहे की प्रिया या सगळ्यामध्ये आता काही बोलायच्या लायकीची पण राहिलेली नाहीये आणि तिला आता काही बोलता पण येत नाहीये. बरं, हे सगळं चालू असताना मग आता प्रिया विचार करते, गप्प बसलेलंच बरं, आणि ती आपल्या रूममध्ये निघून जाते आणि ती विचार करते, आत्ता जर का या लोकांनी मला घराबाहेर काढलं तर माझं काही खरं नाहीये, मी घराबाहेर गेले तर अश्विनसुद्धा मला काही सपोर्ट करणार नाहीये. असं म्हटल्यावरती इकडे आता ती निघून जाते. अश्विनला मनवायला पाहिजे, काही करून त्याला मस्का लावायलाच पाहिजे. इकडे तोपर्यंत अर्जुन आपल्या रूममध्ये येतो आणि ही प्रिया कधी सुधारणारच नाही असं सायली त्याला म्हणतेय.
सायली सांगते, खरंच म्हणजे कळतच नाहीये की ह्या प्रियाचं करायचं तरी काय, ही कधी सुधारणार, किती लोकांना त्रास देते आणि किती लोकांच्या सोबत आता ही हे सगळं करते, मला खरंच कळत नाहीये. यावरती असं म्हणत सायली काही बोलणार तर अर्जुन तिचा हात आपल्या हातामध्ये घेतो आणि अर्जुन सांगायला लागतो, हे बघ, आत्तापर्यंत आपल्या दोघांच्या मध्ये आता अडथळा होता ते म्हणजे चैतन्य, पण आता आपल्यामध्ये सारखा सारखा अडसर यायला लागलाय तो म्हणजे तन्वीचा. तन्वी आता आपल्या घरात अडसर करायला लागलेली आहे आपल्या दोघांच्या मध्ये. जाऊ दे ना, तिला सोडून दे, आता आपण दोघं जण छानपैकी एकत्र येऊया असं म्हणत तो खूपच रोमॅन्टिक झालेला आहे आणि सायली चक्क लाजती आहे. बरं, हे सगळं चालू असताना इकडे रात्रीच्या वेळी नागराज बाहेर पडलाय आणि बाहेर पडून तो आता निघालेला असताना त्यांना प्रतिमा म्हणते, भाऊजी इतक्या सकाळी सकाळी तुम्ही रात्री कुठे चाललात? आत्ता तर तुम्ही सुमनच्या सोबत असायला पाहिजे होतात, म्हणजे सुमनला तुमची गरज आहे ना. यावरती आता इकडे तो म्हणतो, मला तर वहिनी चैनच पडत नाहीये, मला तर खरंच कळत नाहीये की हे सगळं काय चाललंय ते. म्हणजे खरं सांगायचं तर आता मला हे सगळं इतकं विचित्र वाटते ना, त्या महिपत्नी माझ्या सुमनची काय अवस्था करून ठेवले बघितलं ना, आणि त्यामुळे मला खूप टेन्शन आलंय, मला खूप वाईट वाटते. यावरती आता इकडे तो सांगतो, म्हणून जरा बाहेर टेहळणी करायला चाललोय. प्रतिमाला हे उत्तर काही पटत नाही पण तो निघून जातो. तितक्यात रविराज तिकडे आलेले आहेत आणि काय ग, कशी आहे सुमनची तब्येत? यावरती ती सांगते, थोडी घाबरले, मध्येच ओरडते वगैरे या सगळ्या गोष्टी होत आहेत. यावरती रविराज म्हणतात, मला काय वाटतं माहिती आहे का, आपण तिला श्रद्धा डॉक्टरांच्या इकडे दाखवूया का? यावरती मग प्रतिमा म्हणते, म्हणजे तिला मानसोपचाराची गरज आहे असं तुम्ही म्हणताय का? यावरती ते सांगतात, हो, म्हणजे ती वागते त्या पद्धतीने मला असं वाटते की आपण जर तिला डॉक्टरांकडे नेलं तर बरं पडेल. यावरती मग आता प्रतिमा काही बोलत नाही आणि ती विचार करायला लागते, खरंच तिला गरज आहे का न्यायची, कारण रविराज मात्र चिंतेत आहेत आणि काळजीच्या पोटी ते हे सगळं विचार करतायत. इकडे नागराज बाहेर आलाय आणि त्याच्या डोक्यात राहून राहून एकच विचार येतोय की अर्जुन सायली तिच्यापर्यंत पोहोचले कसे? म्हणजे पोलिसांनी जर का लोकेशन ट्रेस केलं असेल तरीसुद्धा मी सुमनचं लोकेशन म्हणजे फोन तर बंद करून ठेवला होता, मग ते सुमनच्या लोकेशनपर्यंत पोहोचत नाहीत. पण सुमनचं लोकेशन बंद असलं तरी माझं लोकेशन ऑन होतं की माझ्या मोबाईलचं लोकेशन ऑन होतं आणि कदाचित ते माझ्या मोबाईलपर्यंत पोहोचले असतील का? नाही नाही, हे सगळं महाकठीण काम आहे. म्हणजे आता जर का मी या सगळ्यामध्ये अडकायला नको असेल तर मला प्रियाची मदत घेतली पाहिजे. नक्की पोलीस माझ्यापर्यंत कसं पोहोचले, घरात काहीतरी विषय झाला असेल, त्यामुळे तिला काहीतरी माहिती असेल आणि मला काहीतरी समजेल असं म्हणत तो आता विचार करायला लागलाय. बरं, आता हे सगळं चालू असताना तो विचार करतो की मी प्रियालाच कॉल करतो, तिला कॉल करतो आणि घरामध्ये काय चाललंय, कशा पद्धतीने पोलीस माझ्यापर्यंत पोहोचले, हा सगळा सगळा प्रकार आता मी काढून घेतो असा तो विचार करतोय आणि तो रात्रीच्या वेळेला प्रियाला कॉल करतोय. इकडे प्रिया रात्रीच्या वेळेला झोपण्याचा प्रयत्न करते, झोप काही येत नाही आहे, कारण आता तिला अश्विनला मनवायचं आहे, अश्विनला पटवायचं आहे, पण अश्विन काही पटत नाही आहे, कारण आता अश्विन तिच्यावरती खूप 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 चिडलेला आहे. बरं, आता हे सगळं चालू असताना तिला आता नागराजचा कॉल आला आहे आणि पुन्हा जर का इथे आपण नागराजच्या सोबत बोलत बसलो तर काही खरं नाही आहे असं म्हणत ती आता ताबडतोब लगेचच निघालेली आहे बाहेर फोन घेऊन. ती विचार करते की मी फोन घेऊन जर का बाहेर गेले तर कदाचित माझा आता आवाज इथे ऐकू येणार नाही आणि त्याचमुळे मी आता बाहेर जाते, म्हणून ती बाहेर आलेली आहे. ज्या वेळेला प्रेक्षकांनो ती बाहेर येते त्यावेळेला नागराजचा फोन ती उचलते. नागराज तिला सांगतोय, अगं इथे खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. ती सांगते, तुमचं काय झालंय? माझा सुद्धा खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. तो सांगतो, तुझा प्रॉब्लेम बाजूला ठेव, मला जरा एक सांग, सुमनच्या केसबद्दल तिकडे काही चर्चा होती आहे का? म्हणजे मलाच कळत नाही आहे, खूप मोठं काहीतरी गोष्ट घडलेली आहे पण माझ्यापासून ही लपवली जाते आहे. कशापर्यंत कशा प्रकारे आता सुमन तिथपर्यंत सुमनपर्यंत अर्जुन सायली पोहोचले, सांग ना, काहीतरी तुला माहिती असेल. यावरती ती म्हणते, हे बघा हो, तुमचे प्रॉब्लेम तुमच्याकडे ठेवा, माझे प्रॉब्लेमच मला खूप सारे आहेत आणि त्यामुळे त्यामुळे आता काहीही झालं तरीसुद्धा तुमच्या प्रॉब्लेमच्या मध्ये आता मी काही पडणार नाही आहे असं आता ते म्हणायला लागते. बरं, हे सगळं चालू असताना मग ती फोन कट करते. फोन कट करून ती आता काहीतरी खायला आहे का हे पाहण्यासाठी आतमध्ये यायला लागते. ज्या वेळेला ती आतमध्ये येत आहे त्यावेळेला फ्रीजमधून काही काढण्यासाठी ती आता काढते, पण त्याच वेळेला ती फ्रीजमधून काही काढणार तर तोपर्यंत इकडे आता कल्पना आले आणि मग ती पाण्याची बॉटल घेऊन तिकडून ताबडतोब निघून गेलेली आहे. ज्या वेळेला पाण्याची बॉटल घेऊन ती तिकडून निघून जाते आणि त्याच वेळेला इकडे आता झोपायला जाते. तिला काही खायला मिळालेलंच नाही आहे. आजचा दिवस तिला अश्विनने उपाशी राहायला सांगितले. दुसऱ्या दिवशी सकाळी सायली आता अस्मिताला घेऊन बाहेरून येत आहे आणि ती सांगते, अस्मिताबाई बाहेरच्या हवेत फिरल्यावरती तुम्हाला जरा बरं वाटलं असेल ना? अस्मिता म्हणते, सायली मला आता खूप कंटाळा आलेला आहे, खरं सांगू का तर आता या सगळ्यामध्ये कधी एकदा डिलिव्हरी होते आणि कधी एकदा बाळ हातामध्ये येते असं मला झालंय. यावरती सायली म्हणते, नका चिंता करू, होईल सगळं नीट. असं म्हटल्यावरती ती सांगते, हो. सायली सांगायला लागते, एक काम करा ना तुम्ही, छानपैकी आता काहीतरी नाश्ता बनवते तो खाऊन घ्या असं म्हणत सायली तिला बसायला सांगते. तोपर्यंत इकडे कल्पना आलेली आहे आणि कल्पना म्हणते, हे बघ छानपैकी काहीतरी खाऊन घे म्हणजे तुला बरं वाटेल. तितक्यात तिकडे सगळे किचनमध्ये पाहतात तर आता प्रियाने उपमा बनवायला काढलाय आणि प्रिया म्हणते, आलीस अस्मिता, मी तुझ्यासाठी छानपैकी गरमागरम उपमा बनवती आहे. अगं तू भिजवलेले बदामसुद्धा खाल्लेले नाहीयेस, सकाळी सकाळी भिजवलेले बदाम खायचे असतात. आणि कल्पनाई मी सगळ्यांसाठी छानपैकी उपमा बनवते, तू सुद्धा हा उपमा खाशील ना असं म्हणत प्रिया आता उपमा उपमा करत बसले आणि त्यावरती चिडलेली अस्मिता म्हणते, हे बघ माझी काळजी घ्यायची कोणी गरज नाहीये, मी माझी काळजी घ्यायला समर्थ आहे, कुणीही माझ्यासाठी काही करायची गरज नाहीये. त्यावरती ती म्हणते, असं कसं, मी चांगलं वागण्याचा प्रयत्न करते तर तुम्ही मला आता एक्सेप्ट करा ना.
मी चांगलं वागण्याचा प्रयत्न करते, मी तुमच्याशी चांगलं बोलण्याचा प्रयत्न करते, तर तुम्हीसुद्धा माझ्याशी चांगलं बोलावं इतकीच माझी अपेक्षा आहे, असं म्हणत ती आता सगळ्यांना करण्याचा प्रयत्न करते. आणि त्यानंतर सायली काही बोलत नाही आहे, कल्पना पण काही बोलत नाही आहे. आणि त्यानंतर मग आता ती सगळ्यांसाठी उपमा बनवायला घेते. ज्या वेळेला सगळ्यांसाठी उपमा बनवते आहे, सगळेच जण तिकडे बसलेले आहेत. मग तितक्यात अर्जुन खाली आलाय आणि माझी कॉफी माझी कॉफी तयार आहे का बायको? यावरती मग आता इकडे कल्पना सांगायला लागते, आज तुझी कॉफीसुद्धा तन्वीच बनवणार आहे. कसं आहे ना, तन्वी ती बघ तिथे उभी आहे ती. यावरती प्रिया म्हणते, हो हो, कसं आहे ना, सगळ्यांसाठी काही केलं तर आता खूप छान असतं, मी आता तुम्हा सगळ्यांसाठी हे करणार आहे, असं म्हणायला लागते. पण त्याच वेळेला हे सगळं चालू असताना मग आता अस्मिता म्हणायला लागते, हे बघ किती दिवसाची नाटकं करणार आहेस काय माहिती. यावरती ती सांगते, मी जर सुधारण्याची संधी मागत आहे तर तुम्ही मला एक संधी द्याल अशी मी अपेक्षा करते. यावरती लगेचच इकडे आता सायली सांगायला लागते, नक्कीच तुला आम्ही संधी तर शंभर टक्के देणार आहोत प्रिया, तुला संधी तर मिळणार आहे, पण एक गोष्ट लक्षात ठेव, मागच्या वेळेला पूर्णाईने तुला आता पोळ्या करायला सांगितल्या होत्या, त्या पोळ्या अर्धवट टाकून गेली होतीस, तसं तर काही करणार नाही आहेस ना? हे बघ, काही झालं तरीसुद्धा तू यावेळेला नुसतं हे नाही तर आता जेवण पण करायचं आहे, चटणी कोशिंबीर असं खूप सारे पदार्थ ती सांगते, करशील ना जेवण, जेवण करशील ना असं तिला विचारते. प्रिया काही बोलत नाही आहे, पण कंटिन्युअसली प्रियाला नागराजचा कॉल येतोय आणि त्यामुळे ती विचार करते कसलं जेवण करू, काय जेवण करू. पण सायलीने तिला आता सगळंच जेवण करायला सांगण्या कारणाने ती तिकडे पुरती अडकलेली आहे. आणि त्यानंतर मग आता काहीही झालं तरी तिला नागराजचा फोन नाही उचलतायत, ज्ञाताला मदत करतायत. नागराज आता हायपर होतो, काय करायचं त्याला काही कळायला मार्ग नाही आहे, काय करू काय करू तो आता विचारच करत बसलेला आहे. ही प्रिया फोन उचलत नाही आहे आणि आता त्यामुळे तो जास्त अस्वस्थ झालाय. कुठे जाऊ कुठे जाऊ असा विचार करत आता तो विचार करतो नाही या फोनचंच लफडं आहे ना, तर या फोनचं लफडं आता एकदाच संपवूनच टाकतो. ही प्रियाने जर का उचलला असता फोन तर कदाचित आता इकडे मला म्हणजे कळलं तरी असतं की तिकडे सुभेदारांच्या घरामध्ये काय चाललंय किंवा आता माझ्याविरुद्ध काय कटकारस्थान होतंय. पण ह्या प्रियानेच फोन न उचलल्याने आता कुणाला विचारू ते काही नाही आहे. आता माझी माझी मी आता निर्णय घेतो. इकडे आता प्रिया किचनमध्ये काम करत असताना अश्विन आलाय आणि तो प्रियाला किचनमध्ये काम करताना बघतो आणि तो चांगलाच चिडतो. आता हे काय नवीन आणि डायरेक्ट किचनमध्ये किचनमध्ये येण्याची गरज काय पडली तुला, आणि ते पण ह्या अवतारामध्ये, हा अवतार करायची काय गरज पडली असं म्हणत तो चांगलाच तिच्यावरती चिडलेला आहे. ती म्हणते, असं काय करतोस अश्विन, अरे मी सगळ्यांसाठी काहीतरी ब्रेकफास्ट बनवण्यासाठी आलेली आहे, तू सुद्धा थांब ना, पटकन खाऊन जा. यावरती तो म्हणतो, तुझ्या नाटकांना आता मला अजिबात भुलायचं नाहीये, तुझी नाटकं आहेत ना ती तुझ्याच जवळ ठेव, असं म्हणत अश्विन चिडलाय. प्रिया सांगते, अरे असं काय करतोयस, मी जर का सुधारण्याची. आणि त्यावरती तो म्हणतो, बस झालं, तुझी नाटकं बंद कर. तुला जर का काल एकदा सांगितलेलं आहे ना की ही गोष्ट करायची नाही आहे, तर आता तेच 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 करण्यासाठी का आलेस तू इथे? बंद कर हे सगळे तुझी नाटकं, असं म्हणत तो आता तिच्यावरती खूपच चिडलेला आहे आणि चिडून आता तो तिला हे सगळे नाटकं बंद कर असं ओरडून सांगतोय. प्रिया आता चांगलीच घाबरली आणि त्यानंतर ती म्हणते, अरे तरी तुझा तिचा कमी नाही आहे, ती आता प्रयत्न करतच आहे. आणि ती सांगते, अश्विन अरे असं काय करतोयस, मी खरं तर आता हे सगळं मनापासून करत आहे. असं म्हटल्यावरती तो म्हणतो की हे बघ, तू अजिबात काहीही मनापासून करू नकोस, आता इकडे मला तुझ्याशी काही बोलायचं नाही आहे. आणि तो निघून गेलाय. तोपर्यंत आता हायपर झालेला नागराज तो आलेला आहे, तो म्हणजे इथे बाहेर महिपतच्या घराच्या महिपतच्या घराच्या बाहेर आल्यावरती नागराज आता तिथे उभा आहे आणि तो विचार करतोय, आता हे महिपतचं घर, या महिपतच्या घरामध्ये एकदा का मी हिचा फोन ऑन केला सुमनचा, की सुमनचा फोन ऑन केल्यावरती इथे आता मला सुमनचा फोन इथे ऑन झाला असं पोलिसांना कळेल आणि त्यानंतर करू दे शोध पोलिसांना, काय जो शोध घ्यायचा आहे ना तो शोध आता पोलीस घेतील. आणि तो सुमनचा फोन दोन मिनिटासाठी ऑन करतो, ऑन करून पुन्हा एकदा ऑफ करतो आणि तो तिकडून निघून जातो. करू दे पोलिसांना आता काय करायचं ते. पोलिसांना गुमराह करण्यासाठी हा सगळा प्रकार केलाय, पण नागराजला इतकी अक्कल नाही आहे की त्यावेळेला त्याचा फोन पण तिकडे ऑन होता. ही गोष्ट त्याला आता कळायला पाहिजे होती की त्याचासुद्धा फोन लोकेशन ट्रेस केलं तर त्याचा पण फोन तिथे ऑन आणि सुमनचा पण फोन ऑन. इकडे तोपर्यंत प्रि सायली आपल्या रूममध्ये आलेली आहे आणि रूममध्ये येऊन ती अर्जुनला सगळं देते, म्हणजे अर्जुनला वॉलेट आणि हे सगळं देते. आणि अर्जुन आता ऑफिसला निघालेला आहे. ज्या वेळेला अर्जुन ऑफिसला निघालाय तितक्यात त्याला कॉल आलेला आहे आणि अर्जुनला मोठा धक्काच बसलाय. तो म्हणतो काय? इन्स्पेक्टर सावंत सांगायला लागतात, खरं तर रागिणी पटवर्धन यांचं लोक म्हणजे इकडे आता सुमनचं लोकेशन ट्रेस झालेलं आहे. सुमनच्या लोकेशनवर नुसार महिपतच्या घराच्या बाहेर तिचं लोकेशन ऑन दिसतंय. मग लगेचच अर्जुन म्हणतो ठीक आहे, मी चैतन्याला कॉल करून सांगतो. चैतन्याला कॉल केल्यावरती अर्जुन त्याला म्हणतो, सुमन काकूंचा हरवलेला फोन जो मिसिंग आहे ना तो आता महिपतच्या घरामध्ये ॲक्टिव्ह झालाय. यावरती लगेचच सांगायला लागतो चैतन्य, कसं शक्य आहे त्या घरामध्ये फोन ॲक्टिव्ह होणं? म्हणजे बघ ना, महिपतच्या घरात कोणीच नाही आहे, मग फोन ॲक्टिव्ह होण्याची गरज काय? यावरती अर्जुन म्हणतो ते काही माहीत नाही आहे. त्यावरती चैतन्य म्हणतो आता आपल्याला महिपतच्या घराची झडती घेण्याची परवानगी पण मिळू शकते, कारण सुमनचा फोन तिकडे ॲक्टिव्ह झालाय. मग मात्र आता इकडे पोलिसांकडून परवानगी घेऊन अर्जुन सायली महिपतच्या घरात आलेत आणि तिथे आल्यावरती खऱ्या अर्थाने सगळी भांडी फुटलेली आहेत. नागराजचं फोन घेऊन तिकडे ऑन करणं हे आता खूप भारी पडलेलं आहे. आणि त्याच वेळेला इकडे आता सिटी हॉस्पिटलची एक फाईल हातात लागलेली आहे. या सिटी हॉस्पिटलच्या फाईलमुळे खूप मोठं सत्य आता उलगडत या सिटी हॉस्पिटलच्या फाईलमुळे जी डेड बॉडी आणण्यात आली होती ती नागराजनीच आणली होती हे पण सत्य उलगडणार, कारण त्याच्यामध्ये पेमेंट टू एन के हे सुद्धा आहे, म्हणजेच नागराज किल्लेदार. या सगळ्यामधून सत्य कसं उलगडणार येणाऱ्या भागामध्ये सगळं सगळं कळणार.